थांबा. आज एक प्रकरणामध्ये महत्त्वाचा निकाल लातूर जिल्हा न्यायालयाने दिला आहे. बोरगाव काळे येथील ॲट्रॉसिटीच्या एका प्रकरणामध्ये दोन आरोपींना शिक्षा झाली आहे. त्यामध्ये 6 महिने जेल आणि प्रत्येकी 5,000 रुपये दंड अशी शिक्षा माननीय न्यायाधीशांनी सुनावली आहे. या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. बस.
सामाजिक कार्यकर्ता. 2022मध्ये बोरगाव काळे येथील प्रकरणामध्ये जो प्रकार अन्याय झाला, अत्याचार झाला, त्याच्यामध्ये आम्ही इतर वकिलावर येथे काही साक्षी असतील किंवा प्रकरणामध्ये असतील, काही केस अभावी दुजाभाव करणे, इतर काही असेल, त्याच्यामुळं आम्ही समाधानी नव्हतो. म्हणून आम्ही नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसच्या वतीने जिल्हाधिकारी व समाज कल्याण आयुक्त यांच्यासोबत एक पत्रव्यवहार करून आमच्या मनपसंतीचा एखादा असा विशेष सरकारी वकील नेमणूक व्हावी म्हणून आम्ही निवेदन केलं. ते जिल्हाधिकारी साहेबांनी तत्वतः मान्य केलं व ॲडव्होकेट प्रेमानंदजी देडे साहेब यांची नियुक्ती केली व त्यामुळं येथील बोरगाव काळे येथील प्रकरणामध्ये देडे साहेबाकडून न्याय मिळण्याचा प्रयत्न केला, तो यशस्वी झाला व न्यायालयाचे व ॲडव्होकेट देडे साहेबांचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
वा, छान.
नमस्कार, मी Somnath Dege, National Dalit Movement for Justice Marathwada सहसचिव आहे. आमच्या संघटनेचा एक उद्देश आहे की ॲट्रॉसिटी प्रकरणामध्ये आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी या उद्देशाने संघटना काम करते. परंतु सरकारी वकील हे ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये आरोपींना शिक्षा होईल असं काम बघत नाहीत. म्हणून संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रभर विशेष सरकारी वकील नेमणूक करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि परत प्रयत्न करत असताना लातूर जिल्ह्यामध्ये बोरगावमध्ये जी घटना आहे त्या घटनेमध्ये आम्ही विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट प्रेमानंद देडे यांची नियुक्ती करण्यासाठी आम्ही पाठपुरावा केला आणि संघटनेच्या वतीने त्यांची नियुक्ती झाली. आणि ह्या प्रकरणामध्ये माननीय ॲडव्होकेट साहेब देडे साहेबांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि लातूर जिल्ह्यामध्ये प्रथमच या 354 डीमध्ये आरोपींना शिक्षा सुनावण्याचे काम अति चोखपणे आणि त्यांच्या मनातून किंवा भावनेतून याच्यात कुठल्याही अपेक्षा न बाळगता.
नमस्कार, मी Dilip Admane, National Dalit Movement for Justice राज्य निरीक्षक या पदावर काम करतो. गेले कित्येक वर्षापासून National Dalit Movement for Justice Atrocity Act आणि दलितावर होणाऱ्या अन्याय अत्याचारासंदर्भात कायदेशीर काम करते. त्या अनुषंगाने बोरगावमधील एक केस झाली होती. त्या केस संदर्भात संघटनेने पाठपुरावा करून माननीय प्रेमानंदजी देडे यांना विशेष सरकारी वकील नियुक्त करायला लावले आणि या लातूर जिल्ह्यामध्ये प्रथमच एक निकाल हाती लागला आणि ते म्हणजे विशेष सरकारी वकिलाच्या माध्यमातून एक पीडितांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी संघटनेने वकील साहेबाच्या मदतीने केलेली आहे. ती एक देश लातूरमध्ये एक आगळीवेगळी घटना घडली आणि त्याचा निकाल आणि त्याचा निर्णयही चांगल्या प्रकारे लागला आहे. इथून पुढेही या या निकालाच्या वतीनं सरकारी वकिलांनाही लक्षात घ्यावं की आजपर्यंत सरकारी वकिलाच्या काही निकाल लागतच नाही, पण प्रथमतःच विशेष सरकारी वकील नेमणूक होणे आणि त्याचा अत्यंत चांगल्या प्रकारे निकाल लागणे हे कायदेशीर आणि अभिमानाची स्पद संघटनेच्या वतीनं होत आहे. म्हणून विशेष वकिलांचं पूर्णतः आभारी आहोत आणि पीडिताला न्याय मिळाला त्याबद्दलही समाधानी आहे. धन्यवाद.
ठीक आहे.